हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. तर आज सकाळी सकाळी पायपुसणी घेऊन बसलेली होती. देवपूजा वगैरे करून झाली, म्हटलं थोडीशी राहिलेली होती, अर्धीच पाकळी राहिलेली होती आणि खूप दिवस झालं मी तशीच ठेवलेली होती. म्हटलं त्याचं कापड पुरते की नाही माहीत नव्हतं, म्हणून म्हटलं आता दुसरी साडी कट करायला लागेल. पण बघूया म्हटलं पुरत असेल तर मग कशाला दुसरी साडी कट करायची. तर तेवढ्यात बनवून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण बनवून झाली आहे माझी आणि एकाच साडीमध्ये झालेली आहे. तरी पण त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे होती ती मी बाजूला काढली. आणि उर्वीचं बघा, मी पायपुसणी बनवत होती, उठून तिचं चाललेलं होतं खेळायचं. त्यानंतर मग रात्री मी डबा वगैरे सगळं घासून ठेवलेलं होतं पिठाचा आणि त्याच्यामध्ये म्हटलं आता पीठ भरून ठेवायचं. चपात्याचा डब्बासुद्धा घासून ठेवलेला होता, तो काय अजून सुकलेला नव्हता म्हणून थोडासा वेळ असा वरती ठेवलेला होता. त्यानंतर श्रीला स्कूलला पण सुट्टी होती, शनिवार होता म्हणून मग त्याची स्कूलचे कपडे वगैरे सगळंच धुवायला टाकलं. आणि जो शर्ट आहे तर तो फक्त साबण लावून ब्रशनं घासायला लागतो, त्याच्यामुळे तो काय टाकलेला नव्हता. तर बाहेर ऊन वगैरे छान असं पडलेलं होतं आणि खिडकी ओपन असली की ऊन पण घरामध्ये येतं इकडच्या रूममध्ये छान असं. त्यानंतर मला समजलं की जी घरामध्ये महादेवाची पिंड असते ती आपण ह्याच्यामध्ये ठेवायची, तुळशीच्या झाडाजवळ, तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा झाडाजवळ अशी ठेवायची असते असं समजलं. म्हणून मी पण मंदिरातली पिंड जी होती तर ती इथे आणून ठेवली. तर बाहेरच्या साईडला तुम्हाला दिसत असेल पारवा किंवा इथे कबूतर म्हणतात त्याला, त्यानं अंडी घातलेली होती आणि तो बसलेला होता साईडला. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. मटरची सुक्की भाजी बनवायची होती, थोडंसं टोमॅटो घालून बनवली. भाजीला तर काय बनवायचं, सुक्कं पातळ, दुपारी टिफिन द्यायचा असतो त्याच्यामुळं पातळ काय बनवता येत नाही, सुक्कीच भाजी बनवायला लागते. तर छान अशी रबरबीत म्हणतो आपण तशी वाटाण्याची भाजी बनवून घेतली आणि छान लागते अशी सुक्की भाजी पातळ भाजीपेक्षा पण. तर भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर थोड्या वेळ म्हटलं वरती जाऊन बसायचं. ऊन पण छान असं पडलेलं होतं आणि उर्वी जस्टच झोपून उठली म्हणून मग, आणि श्रीचे पप्पा पण आलेले होते तर त्यांना थोडंसं बरं वाटत नाही त्याच्यामुळं गोळ्या वगैरे घेऊन आलेले होते. आणि तुम्ही बघा सर्दी वगैरे झालं की डोकं वगैरे दुखत असेल की असं उन्हामध्येच बसू वाटतं, त्याच्यामुळं ते पण वरती बसलेले होते. आणि म्हणलं आता चला, वर काय पोरं पण बसू देत नव्हते शांत, त्याच्यामुळं खाली आले आणि स्वयंपाक बनवायला घेतला. तर चपाती, मटरची भाजी आणि रात्रीचा भात थोडासा शिल्लक राहिलेला, त्यालाच मग थोडीशी फोडणी दिली. फोडणी म्हणजे फक्त तेल आणि चटणी टाकून गरम केला आणि तसं पण छान लागतो कांदा वगैरे घालून.
पण त्याला कधी कांदा वगैरे चिरत बसावं म्हणून तशीच फोडणी दिली. त्याच्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, भांडीसुद्धा धुवून ठेवली. त्यानंतर घ्यायचा होता श्रीचा होमवर्क. आणि शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असते, पण तरी पण त्याला टाईम भेटत नाही. दुपारचं झोपत असतो, नंतर उठलं की खेळायचं. त्याच्यामुळं आज म्हणलं झोपायच्या अगोदरच होमवर्क घ्यायचा. आणि होमवर्कमध्ये काय standing line, sleeping line, curve, त्याच्यानंतर ए बी काय अजून शिकवलेलं नव्हतं, तर ते घ्यायचा होता होमवर्क. त्याच्यानंतर बुकमध्ये पण आहे कर्व, ते स्टँडिंग लाईन, क्रॉस लाईन ते काढायचं होतं. तर म्हणलं, आणि बुक तर बघा त्याचे किती बुक्स आहेत आणि सगळे 8 आहेत आणि त्याच्यामध्ये एक ड्रॉइंगचं बुक, असे टोटल 9 बुक्स आहेत. आणि रोज टाईम टेबलनुसार त्याला 4 बुक द्यायला लागतात. आणि आत्ताच्या नर्सरीच्या मुलांना एवढी बुक्स आहेत, कधी करायचा एवढा होमवर्क हे ते. आणि आपल्या वेळेस असं होतं का, आपण ज्यावेळेस लहान होतो, बालवाडी म्हणा, पहिली म्हणा, इथून क्लास स्टार्ट व्हायचे. तर आता play plan, nursery, LKG, UKG एवढे त्याच्यामध्ये ॲड केलेत. आणि आत्ताच ॲडमिशन घेतले, म्हणजे न्यू इयरलाच ॲडमिशन होतं इथं, म्हणजे नवीन वर्षापासून ॲडमिशन सुरू होते. तर गावावरून आलो आणि त्याच्यानंतर त्याचं ॲडमिशन घेतलं. नंतर बुक्स वगैरे सगळेच भेटलेले होते, तर त्याला कवर वगैरे घालून घेतलं आणि नंतरवरून बायडिंग पण करून घेतलं. तर चला म्हणलं आता ह्याचा होमवर्क घ्यायचा आणि नंतर बाकीचं जे काही काम असेल तर ते करायचं. तर मी टाईम टेबल इथं समोरच लावून ठेवलं आहे भिंतीवरती. तर रोज मंडेला, ट्यूसडेला तर त्याच्या ह्याच्यानुसार द्यायला लागते बुक्स. तर इथं समोरच लावून ठेवलं, म्हणलं समोरच्या समोर बघायचं आणि बुक बॅगमध्ये ठेवायचे. आणि ते उर्वी बघा, श्री ज्यावेळेस होमवर्क करत असतो त्यावेळेस तिला त्याचीच बुक्स सगळे पाहिजे असते, त्याच्यामुळे रडते.
तर चहा वगैरे पिलं, झाडून वगैरे काढलं, भांडी वगैरे मी सगळं दुपारीच घासून ठेवलेले होते आणि आता फक्त चहाचेच राहिलेत, अजून पाणी काही आलेलं नाही. तोपर्यंत म्हणलं तूप काढून घ्यायचं. तर तूप बघा, मी आहे असंच काढते. आता विरजण काही लावलेलं नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट शाई अशी कढईमध्ये गरम करून घ्यायची. जोपर्यंत पूर्ण तूप बनत नाही तोपर्यंत असं याला हलवत राहायचं. नाही हलवलं की खाली चिकटते, त्याच्यामुळं असं हलवत राहायचं.
तर श्रीचं आणि दोघांचं खेळायचं चालू आहे. तर त्या दोघांचं खेळायचं चालू होतं, तोपर्यंत मी दिवा अगरबत्ती पण केली आणि टीव्हीवरती मस्त स्वामी समर्थांचे सॉन्ग लावले. आणि संध्याकाळच्या वेळेस असं देवाची गाणी वगैरे लावलं की तेवढंच छान वाटतं, खूप भारी आणि मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं. तर चला म्हणलं आता तूप बनवून घेऊया. आणि आठवडा 2 आठवडा झालं शाई लावून ठेवलेली होती, पातेलं भरलेलं होतं, पण आज करू उद्या करू म्हणेपर्यंत 2-3 दिवस असेच गेले. तर आज म्हणलं बनवायला घ्यायचं. तर इथे बघू शकता, आणि पूर्ण खाली असं चिकटू द्यायचं नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि सगळ्यात सोपी पद्धत तर मला हीच वाटते. आणि विरजण वगैरे लावून काढायचं म्हणलं तर त्याला मिक्सरवरती हे फिरवायला जरा वेळ लागतो. जर ताक वगैरे खायचं असेल तर मग त्या पद्धतीने काढलं तरीसुद्धा चालतंय. तर मी तूप काढून घेतलं, तर एवढं निघालेलं आहे. आणि पातेलं छोटंच असते, त्याच्यामुळं तेवढ्या पातेल्यामध्ये जेवढी शाई बसते तर तेवढ्याचंच मी काढते. तर इथे बघू शकता तूप निघालेलं आहे आणि नंतर मी जर वरून अजून कडवून घेतलेलं. तर इथे मी जे काही सामान आणलेलं होतं तर मिनी व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर हे सामान मला ठेवायचं होतं आणि देवाचं सामान मी आणलेलं होतं गावावरून. तर इथं काय होते, रांगोळी वगैरे इथं ना अशी गावाकडे जशी भेटते तर तशी काही भेटत नाही, त्यामुळं मी गावाकडून येताना आणलेली होती. तर रांगोळीचे छाप, त्यानंतर हा चंदन केशर अष्टगंध आहे. तर माझ्याकडे अगोदर जो होता तर तो असा सुक्का होता, म्हणजे अष्टगंध आपला कसा असतो सुक्का, आणि हा ओलसर आहे. त्यानंतर रांगोळी काढायसाठी ही एक बॉटल आहे. तर पुढच्या साईडला ह्याला असं होल आहे, ह्याच्यामधून आपण ज्यांना हातानं काढायला जरा अवघड पडतं त्यांच्यासाठी, तर मला पण हाताने एवढी काही जमत नाही, त्याच्यामुळं मी हे आणलेलं आहे. त्याच्यानंतर जपमाळ आणली आहे आणि पहिली जी आहे घरामध्ये ती रुद्राक्षाची असल्यासारखं आहे, त्याच्यामुळे ती हाताला असं टोचते अंगठ्याला, त्यामुळं ही आणली मी दुसरी. त्यानंतर हे पण रांगोळी काढण्यासाठीच आहे. खालच्या साईडला जो आपण कलरचा शेड देतो तर त्याच्यासाठी. आणि ही आहे पांढरी रांगोळी. तर ही रांगोळी बघा दिसायला किती नाजूक अशी दिसते आणि मी जी इथे ऑनलाईन मागवलेली होती तर ती खूप मोठी होती. मी ती मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेतलेली होती, ती पण अशी पूर्ण बारीक पण झालेली नव्हती, त्याच्यामुळं ही पांढरी रांगोळीसुद्धा आणली. तर मी इथे एका डब्यामध्ये भरून ठेवली आणि राहिलेली तशीच ठेवली आहे पिशवीमध्ये. त्यानंतर ही कलरची रांगोळी आणि इथे पण मी कलरची रांगोळी जी आणलेली होती तर ती एकदम अशी मैद्यासारखी होती, त्याच्यामुळं ही पण कलरची रांगोळी आणली. त्यानंतर हे हळदी कुंकू ठेवायसाठी, तर हे पण गावालाच भेटलेलं होतं हळदी कुंकवामध्ये, तर ते पण मी इकडं आणले. तर डिझाईनमध्ये नव्हतं, पंचपाळं होतं माझ्याजवळ, त्याच्यामुळं मी ते आणलं. आणि ह्याच्यामध्ये टोटल 10 कलर आहेत ह्या कलरच्या रांगोळीमध्ये. बाकीचं मी बरंचसं सामान मी वापरायला काढले, त्याच्यामुळं ते काय म्हणलं आता काय राहू द्या दाखवायचं. आणि हे पहिले कलर आहेत बघा, हे असं एकदम पूर्ण बारीक असं मैद्यासारखं आहे, ते काय असं हातामधून सुटत पण नाही रांगोळी, त्याच्यामुळं मग ती दुसरी आणली. आणि इथे एक डबा होता माझ्याजवळ शिल्लक, त्याचं टोपण पण कुठे तर गेले, त्याच्यामुळं म्हणलं त्याच्यामध्ये सगळी रांगोळी भरून ठेवायची आणि अगोदरची जी आहे तर ती संपवून नंतर त्याच्यामध्ये ही ठेवायची, तोपर्यंत म्हणलं ह्या डब्यामध्ये ठेवायची. आणि बाकीच्या सामानामध्ये काय कपडे वगैरे भरपूर, आणि उर्वीचा बड्डेसुद्धा होता, तिच्या बड्डेला 1-2 ड्रेस आलेले. त्याच्यानंतर गाडी नवीन घेतलेली, त्याच्यामुळं जिकडे गाडी पूजन करायला जाईल तिकडं एक एक साडी असं भेटलेलं होतं. तर ते काय आता बॅगमध्ये मी काय काढलेलंच नाही, ब्लाऊज वगैरे सगळे गावाकडूनच मी शिवून आणलेले होते सगळ्या साड्यांवरचे, तर ते आता नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेन. चला मग मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.